नमस्कार. आत्ताच इतक्या अभिनव तऱ्हेने या पुस्तकाचं गाभारा उघडून, मंदिराचा गाभाराचं उघडून, दार उघडून प्रकाशन झालं. माझ्या आयुष्यात मी असं प्रकाशन कधी पाहिलेलं नाही. या या कल्पकतेबद्दल सर्वेशचं मी अभिनंदन करते. माझे पुष्कळ पुस्तकं प्रसिद्ध झाले, पण प्रकाशन कधीच नाही झालं. असं जर प्रकाशन माझ्या वाट्याला येत असेल तर अजून एखादं पुस्तक लिहीन म्हणते मी, कारण मी एकीकडे, माझे प्रकाशक एकीकडे, ते कुठे जाणार तिकडे. असं म्हणतात की केल्याने देशाटन पंडित मैत्री सभेत संचार. तर मी तर काही देशाटन वगैरे केलं नाही, पण सर्वेशच्या या पुस्तकाने मला चांगलं देशाटन करवलं. आणि मोठमोठी मंदिरांशी म्हणजे मंदिरात जे होतं ते म्हणजे पंडितच होतं, आणि सभेत संचार आज तुमच्यामुळे झालाच आहे. माझा सभेत संचार सगळ्यांमध्ये झालेला आहे, कारण मी तशी काही कुठे जात नाही. हे पुस्तक मला मनापासून आवडलं. या पुस्तकाला आमचे सद्गुरू परमपूज्य श्री शिरीषदादा कवडे यांचे आशीर्वाद लाभलेले आहेत. असं म्हणतात की शिष्यानी गुरूंचा गर्भ होऊन राहावं. गुरूंचा गर्भ होऊन राहावं म्हणजे गुरूंच्या सतत सान्निध्यात, गुरूंच्या घरात राहावं. हे अलंकारिक तऱ्हेने म्हटलं आहे, परंतु याचा खरा अर्थ असा आहे की गुरु ज्याप्रमाणे वागतात, ज्या तऱ्हेने राहतात, त्या तऱ्हेने अलिप्त होऊन आपल्या आयुष्यातील आनंदाचा आणि दुःखाचा स्वीकार करावा. हा हे आशीर्वाद असे याला सर्वेशला लाभले या पुस्तकाला, याबद्दल मी सर्वेशचं मनापासून अभिनंदन करते. या पुस्तकामध्ये जी जी मंदिरं आहेत ती सगळीच काही मी पाहिलेली नाही आहे, पण सुरुवात करते की ती महालात माझं बाळपण गेलं तर त्या पाताळेश्वर मंदिराचा सुद्धा त्याच्यामध्ये खूप छान उल्लेख आहे की असं तळाला असं पाताळेश्वर मंदिर होतं असं. त्याच्यानंतर कळंबच्या गणपतीचं पण उदाहरण आहे की असं खाली पायऱ्या उतरून आपण जिथे जातो, खरं म्हणजे नतमस्तक होऊनच मंदिरात गाभाऱ्यातपर्यंत जायचं असतं. ही ही सगळी मंदिरांनी आपल्याला शिकवण दिलेली आहे. याच्यामध्ये एक धापेवाडाचं मंदिर आहे, त्याच्यानंतर एक शारंगधराचं, मला आता आठवत नाही कुठलं आहे ते, मेहकरचं. तर त्याच्यात त्यांनी असं म्हटलं की हे शारंगधराचं जे मंदिर आहे की असा शारंगधर, असं श्रीकृष्णाची मूर्ती मी कधी पाहिली नाही. आणि मेहकरची अशी आठवण आहे की कवी ना ग देशपांडे हे मेहकरचे होते आणि त्यांची एक मुलाखत घ्यायला विजया राजाध्यक्ष त्यांची सगळी टीम घेऊन मेहकरला गेल्या होत्या आणि त्यांची सगळी माणसं येता जाता आमच्याकडे, मी त्यावेळेस अकोल्याला राहत होती, तिथे उतरली होती. असं या सगळ्या खूप सुंदर मेहकर अशा आठवणी याच्यामध्ये आहेत या पुस्तकांमध्ये. याच्यामध्ये ही अंबिका म्हणजे कोल्हापूरची कोल्हापूरची अंबाबाई आहे, त्याच्यानंतर माहूरची देवी आहे. ह्या सगळ्या माहूरची माहूरची देवी तर आपण नेहमी पाहतो या, आणि अशा अनेक आपली श्रद्धास्थानं आहेत. या पुस्तकाला मी म्हणते की एक तीन पैलू आहेत, एक श्रद्धा, एक संस्कृती आणि एक इतिहास. हा यांचा त्रिवेणी संगम झालेला आहे. याच्याबद्दल मी पूर्णपणे सर्वेशलाच श्रेय देते आणि त्याला अनंत आशीर्वाद देऊन मी माझे हे चार शब्द थांबवते. धन्यवाद.